नमस्कार, आज आपण बनवणार आहोत लाल माठाची भाजी. लाल माठ छान तोडून घेतला, त्याला बारीक चिरून घेतला. त्यासाठी लागणार आहेत 5-6 हिरव्या मिरच्या, एक चिरलेला कांदा, 8-10 लसूण पाकळ्या, शेंगदाण्याचा कूट आणि 2 चमच लाल तिखट. कढईत आपण प्रथम तेल गरम करायला ठेवले, त्यात लसूण टाकलाय. लसूण छान परतवून देऊ. नंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकू. मिरच्या छान परतल्या, आता त्यात कांदा टाकून तो गुलाबी होईपर्यंत परतवू. कांदा छान परतलाय, त्यामध्ये आता 1 चम्मच हळद टाकूया, चवीनुसार मीठ टाकूयात. आता यात 2 चमचे लाल तिखट टाकून सगळा मसाला छान परतवून घेऊया. सगळे छान परतले, यात आता थोडे पाणी टाकून सगळा मसाला छान शिजवून घेऊया. सगळा मसाला शिजलाय, आता यात लाल माठाची चिरलेली भाजी टाकूया. थोडी भाजी मुरवून घेऊया, नंतर परत उरलेली सगळी भाजी टाकून ती मुरवायला ठेवूया. भाजी सगळी टाकून झाली, आता झाकण लावून तिला शिजवून घेऊया. भाजी छान मुरली आहे, आता त्यात शेंगदाण्याचा कूट घालून भाजी छान हलवून घेऊया.
आता कढईवर एक झाकण ठेवून त्या झाकणामध्ये पाणी ठेवूयात, जेणेकरून भाजी खाली लागणार नाहीत कढईला. 5 मिनिटांनंतर बघूया. वाव, भाजी तर फारच छान शिजली आपली. ही भाजी बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर सर्व करूया, अतिशय छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.